अभिनेत्री Priya Marathe हिचं कर्करोगाशी झुंज देत असताना वयाच्या केवळ 38व्या वर्षी निधन झालं. या बातमीमुळे संपूर्ण सिनेविश्वावर शोककळा पसरली. अशातच आता ज्येष्ठ अभिनेत्री उषा नाडकर्णी यांनी सुद्धा त्यांच्या भावना व्यक्त केल्यात. उषा नाडकर्णी म्हणाल्या, मला खरंच फार वाईट वाटलं. मी अंकिताला भेटले तेव्हा आम्ही ठरवलं होतं की तिला भेटायला जायचं, पण अंकिता मला म्हणाली, शंतनू म्हणतो येऊ नका, तिला भेटायची परिस्थिती नाही. म्हणजे त्यावेळी केस वगैरे गळत असतील, तरी देखील मी म्हटलं होतं आपण तरीही तिला भेटायला जाऊया, पण वाटलं नव्हतं ती इतक्या लवकर आमच्यातून जाईल. असं व्हायला नको होतं. देव का असं करतो मला काही कळत नाही. त्या पोरीने आत्ताच संसार उभा केला होता. देव तिच्या आत्म्याला शांती देव. तिचं जायचं वय नव्हतं. अशा शब्दात उषा यांनी आपल्या भावना व्यक्त केल्यात. प्रियाने आतापर्यंत अनेक मालिका आणि सिनेमांमध्ये आपल्या अभिनयाची छाप सोडली आहे. तर मराठीसोबतच तिने हिंदी सिनेविश्वातही स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली. प्रियाने साकारलेली कोणती भूमिका तुम्हाला आजही आवडते हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.